जनसेवा रिक्षा स्टॉपतर्फे प्रजासत्ताक दिनानिमित्त एकशे सव्वीस किलो जिलेबी वाटप. अकलूज येथील उपजिल्हा रुग्णालयासमोरील जनसेवा रिक्षा स्टॉपच्या वतीनं प्रजासत्ताक दिनानिमित्त एकशे सव्वीस किलो जिलेबी वाटप करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अकलूज नगर परिषदेचे मुख्य अधिकारी दयानंद गोरे, ज्येष्ठ पत्रकार भाग्यवंत नायकुडे, ॲडव्होकेट वजीर शेख, ॲडव्होकेट प्रवीण कारंडे, जावेद बाबा तांबोळी इत्यादी मान्यवरांच्या हस्ते जिलेबी वाटप करण्यात आली. या प्रसंगी पत्रकार शशिकांत कडबाने, Times nine marathi न्यूजचे संपादक नौशाद मुलानी, गणेश जाधव, नीलकंठ हजारे, सोमनाथ खंडागळे, सुधीर रास्ते, राजाभाऊ गुळवे, नितीन निंबाळकर पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. उपजिल्हा रुग्णालय अकलूजमधील रुग्ण, त्यांचे नातेवाईक आणि कर्मचारी तसेच बजमे अनवारे सुफिया मदरसा व जामिया बरकाते फातिमा मदरसा अकलूज येथेही जनसेवा रिक्षा स्टॉपच्या वतीनं जिलेबी वाटप करण्यात आली. या कार्यक्रमासाठी नियमितपणे विविध सामाजिक उपक्रम राबविणाऱ्या उपजिल्हा रुग्णालय अकलूज समोरील जनसेवा रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष संतोष कोंढारे, उपाध्यक्ष नाझीम सय्यद, कार्याध्यक्ष कुमार चव्हाण, सचिव मौला मकानदार, खजिनदार अमीर मुलानी, जुबेर बागवान, वाहिद पठाण, जिलानी बागवान, इम्रान बागवान, भाऊ चव्हाण, रमजान तांबोळी, आलम सय्यद, आलिफ मुलानी, आझिम मुलानी, सादिक पठाण, हारून बागवान, सलीम शेख, शौकत सय्यद, समाधान बाळू गवळी इत्यादींनी परिश्रम घेतले.